बारीक ए, कवर बारीक.
काय झालं?
अरे बारीक म्हणता म्हणता त्या पोरीनं वाजवायचं सोडून दिलं आणि हात वर ठेवून उभा राहिली.
म्हणजे ढोलकी बंद केली?
आणि मग काय?
ए मालकी बाई ठोसर आलो.
हॅलो? अरे वा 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 वा,
काय झालं तुला बाबा करायला?
अरे बरोबर आहे ना.
काय
अरे या त- महाराष्ट्रामध्ये कित्येक तमाशे फड आहेत, प्रत्येक तमाशा बघितला, पण प्रत्येक तमाशामध्ये पुरुष मान म्हणजे गडी माणसाने ढोलकी वाजवली.
आहेत मग
पण हा पहिला तमाशा असा आहे की इथं बाया माणसाने ढोलकी वाजवली.
बरोबर आहे. हा तुझं बरोबर आहे बरं का, पण त्यांची विचार विचारपूस केली पाहिजे.
मग आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे ना. आकर कर
हो बाळा नमस्ते.
नमस्कार.
चांगली ढोलकी वाजवली, कोणी शिकवली?
असं का? माझ्या आजोबांनी, कैलासवासी हरिभाऊ बडेनगरकर
आजोबा कोण? म्हणजे या तमाशा मंडळाचे मालक, त्यांची तुम्ही कोण?
मालक, मी त्यांची नात आहे, शिवकन्या बडेनगरकर.
तुमचं नाव काय? हा म्हणजे तुमचाच तमाशा म्हणायचं.
हो हो.
छान ढोलकी वाजली, पण अशी शिकवली काय?
असं का? कशी
कोंबड्यानी पकाईच काढली का? फाड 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 फाड.
मग कशी वाजवायची ढोल?
ढोलकी ही शास्त्रयुक्त वाजली पाहिजे.
म्हणजे तुम्ही शास्त्रोक्त आहात.
मी शास्त्रयुक्त माणूस आहे.
काय सांगता?
मी आळंदी, पंढरपूर मोठमोठ्या ठिकाणी माझे क्लास चालू आहेत.
हा बर.
हार्मोनियम कोणाला हार्मोनियम शिकायची, पखवाज शिकायचा, तबला शिकायचा, आणि शिवाय माझे कीर्तन प्रवचन लांब लांबवर प्रसिद्ध आहेत.
हा. असं का? हा हा.
काय
बाई, याचे कीर्तन प्रवचन असे लांब लांब प्रसिद्ध आहेत बाई, लांब लांब प्रसिद्ध.
कुठं कुठं?
उसात, कपाशीत, वगळीत.
ते कीर्तन करतो काय मी? तर क्लासिकल ढोलकी वाजली पाहिजे.
असं का?
मी जे क्लासिकल बोल माझ्या तोंडावर काढली, तुम्ही ती ढोलकी वाट वाजवली पाहिजे.
चालेल ना.
याबद्दल आपल्या दोघांची हरजीत हरजीत लाव रे.
हरजीत
हा, ओ बाई, माझ्या या मित्रांनी जे तोंडातून बोल काढील ते तुम्ही ढोलकी वाटी बाहेर काढले पाहिजे.
हा हा. चालेल ना.
आ, बरं मी काय म्हणतो, आणि जर तुम्ही ढोलकी वाटी बाहेर नाही काढले तर तुमच्या तमाशामध्ये मुली किती?
हा. तर हाय अठरा एकोणीस जणी.
अठरा एकोणीस आहे ना, मग बरं, अठरा एकोणीस मुली आहेत की नाही?
हा.
त्यांचा मी एकटा नवरा.
म्हणजे तुम्हाला बायका द्यायच्या?
बायका द्यायच्या.
आम्ही जर मी जर ढोलकी नाही वाजवली तर?
हा.
असं का?
हो.
द्यायच्या का बायका?
अहो म्हणा, हा म्हणा.
मंडळी नको.
अहो हा म्हणा ना. हा ते का तिडा आहे.
द्यायचे?
आणि मग
तुमचे वाटे बिटे आहेत का काय? वाटे बिटे करू नका. द्यायच्या का?
द्यायच्या.
बरं दिल्या दिल्या दिल्या, आणि मी जर तुम्हाला हरवलं तर?
तर त्या माझ्या बायका. हा त्यात काय?
अरे खा तोंड्या चुचकुळ्या तोंडाच्या, याच्या तोंडात दात नाही राहिला. मी त्यांचा नवरा आणि त्या माझ्या बायका, एकूण एकच होत.
बघा ना,
चित बी तुझी आणि बट बी तुझी का?
दोन्ही बाजू त्यांच्यात
तसं जमायचं नाही.
नाही.
मी जर तुम्हाला हरवलं, आमच्या मुली आहेत ना, त्यांच्या तुम्हाला साड्या धुवा लागत्या. साड्या
कोण धुणार साड्या?
तुम्ही धुणार साड्या,
कोण धुणार साड्या?
तुम्ही धुणार साड्या.
तुम्ही धुणार
मग हे काय जांग्यात होईल का?
जय जय माझ्या शाल का मला बरं देतो तर टाकू बोल. कशी काय बोल टाकू का? सुरू दिन ना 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 ना. स्पष्ट आलं पाहिजे. ही बोबड येते यात्रा कम्युनिटी काही फुकट पैसे दिले. स्पष्ट आलं पाहिजे. क्लिअरिटी, क्लिअरिटी कशाला म्हणतात? क्लिअरिटी आली पाहिजे. दिन ना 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 ना. धीरकिट धीरकिट धातू लागत आतर
ए तुझ्या तोंडातून बोल काढले, त्या मुलीने सहजरित्या वाजवले.
हा हा ना
तू असं कर, जरा अवघडात शिर, तिला चांगली अशी गुतव गुतव गुतव.
अवघड गुतू गुतू तोंडात जात नाही राहिलं. याला गुतो माझीच गुताईच पाळी आली. अवघड टाकू का? दिन ना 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 धीरकिट धातू लागत. आता अवघड बोल. घे तांब्या बुडव रान्नात, घे तांब्या बुडव रान्नात, घे तांब्या बुडव रान्नात. चलवा
ए आता येणार नाही, आता येणारच नाही. ए चला रे, घ्या बायका वाटून.
बायकाची लय तयारी तुझी. चल वाजव. घे तांब्या बुडव रान्नात, घे तांब्या बुडव रान्नात, घे तांब्या बुडव रान्नात. तर
ए साबण कोणता आणू?
गोटा आण गोटा. त्याला साबण कोणता आण? अरे मला पोपटे म्हणते. हा होड बोलटा घेतो आता पहिल्यापासून ना. दिन ना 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 तिकीट धातुरागट हे तांब्या बुडव रान्नात.
आता अवघड. तबेलीची लांबी तबेला सांभाळ पुरी, तबेलीची लांबी तबेला सांभाळ पुरी.
अय वाजवणार.
इम्पॉसिबल, इम्पॉसिबल.
अय काय? अहो तुम्ही जे सांगितलं ते वाजवणार.
अगे उड उड आपले हुड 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 हुड.
अय उडउड काय?
शक्यच नाही, वाजू शकत नाही.
काय शक्य नाही? अहो तुम्ही जे सांगितलं ना ते वाजवणार.
आ नाही हो.
अय कलाकाराच्या पोटचं लेकरू इथे.
<laughs> कलाकाराच्या पोटच मध्ये. आणि हे काय हिदडल झाले
आता अपमान करायचा का?
मग पुढं पुढं कसं रे? चल वाजव. तबेलीची लांबदुरी तबेला सांभाळ पुरी, तबेलीची लांबदुरी तबेला सांभाळ पुरी. तर
अरे तुझे म्हणलं ते सहज वाजवायला लागली.
आलं लय तयार केलेली दिसते आजोबानी.
हो, तुमचे हात जोडतो, पाया पडतो. इथून शिरूरला गाडी किती वाजता आहे?
पाय पाय निघ ना मधून शिखरापुरून तसं निघायचं. लगे पळायची तयारी. आता अवघड
अरे तिला चांगली गुतव गुतव गुतवणार आहे.
गोती तो. <clears throat> आता पहिल्या वर्षी आलंच नाही पाहिजे तिला. दिन ना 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 तिरकीट घातू नका. हे तांब्या बरोबर रांधत तबेलीची लांबदुरी तबेला सांभाळ पुरी. आता अवघड.
अवघड.
धाकीट तिरकीट दोन चार पाकिट पोस्टात निघून टाक, पोस्टात निघून टाक, पोस्टात निघून टाक. चल वाजव. पोपट्या म्हणते मला, पोपट्या
कलाकाराच्या पोटचं लेकरू आहे. आता वाजून दाखव.
येऊ शकत पोपट वाटायची
आता येऊ शकत नाही. ए चला रे, घ्या आपल्या बायका वाटून.
घ्या आपल्या इकडे ए लगे. चल वाजव. धाकीट तिरकीट दोन चार बाकीट पोस्टात निघून टाक, पोस्टात निघून टाक, पोस्टात निघून टाक. हो होते.
याला लई बायका लागत होते ना, बसू का? हा बसू ना, आणा बायका आणा बायका, बसू ना. बसतेच.
अरे मरण द्या मालकीन बाई, ए मालकीन बाई, ए मालकीन बाई मरण.
याचा जीव बाहेर निघोस तर उठतच नाही आता.
ए बुलडोझर, ए जेसीबी दे सगळं सांग.
अय अय तोंड सांभाळून बोला.
तोंड सांभाळून बोलतोय.
मग
अरे धावा रे लोक हो, यात्रा कमिटी माझ्या तरुण मित्र बनवला.
कशाला?
कशाला?
मी वयात नसताना ही मालकीन बाई माझ्यावर बलात्कार करते.
गिरेबानला हात, पोपट वाड्याचे गिरेबानला हात.
आ!
ए शर्ट सोड, ए ए, सोड, नाही सोडीत.
ए!
ए मलकी बाई,
ए बाबडवाडे!
शर्ट सोड, शर्ट.
ए!
छान ढोलकी वाजवली हा. असंच आजोबांचं नाव, आईचं नाव पूर्ण महाराष्ट्रात गाजवा. आणि परत एकदा माझ्या रसिका करता एक छानपैकी ढोलकीचा तोडा वाजून दाखवा.